राहुरी आरडगावच्या सरपंच आणि ग्रामसेवकाचे गौडबंगाल. आरडगाव येथे 1 नंबर वार्डमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या परिसरात एक जुनी झालेली पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीचा कुठल्याही प्रकारचा उपयोग होत नाही व ती पाण्याची टाकी पूर्णपणे खराब झालेली आहे व त्या जुन्या झालेल्या पाण्याच्या टाकीला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले दिसून येत आहे व त्या पाण्याच्या टाकीचे पूर्णपणे सिमेंट, प्लास्टर, स्टील कॉलम हे पूर्णपणे फुटलेले आहेत व त्या टाकीच्या आतमधील पूर्ण गज बाहेर आलेले दिसून येत आहेत. ती जुनी झालेली पाण्याची टाकी कोणत्याही वेळी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही व तसेच त्या पाण्याच्या टाकीचा झोल एका बाजूला झुकलेला दिसून येतो. तसेच ही गोष्ट गावातल्या काही नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी गावातल्या कर्तव्यदक्ष ग्रामसेवक व सरपंच यांना सांगितली होती, परंतु तरी देखील त्यांना सांगून त्यांनी आजपर्यंत काहीही मनावर घेतले नाही व कर्तव्यदक्ष म्हणणारे ग्रामसेवक व सरपंच त्या गोष्टीकडे कानाडोळा करताना दिसून येत आहेत व ग्रामसेवक सरपंच एवढ्या गंभीर गोष्टीकडे कानाडोळा का करतात असा प्रश्न आता आरडगावच्या जनतेला पडला आहे. तसेच त्या पाण्याच्या टाकीच्या अगदी जवळच जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आहे व त्या शाळेच्या शिक्षकांनी देखील ती टाकी खराब झालेली आहे व ती लवकरात लवकर पाडावी अशी मागणी आरडगावच्या ग्रामसेवक आणि सरपंचाला लेखी स्वरूपात केलेली आहे व तिथेच काही 10 ते 15 फुटांवर अंगणवाडी शाळा देखील आहे. त्या अंगणवाडी शाळेत कमीत कमी 35 ते 40 लहान लहान मुले मुली शिकत आहेत व प्राथमिक शाळेत 150 ते 200 मुले मुली शिकत आहेत व त्या शाळेमधील लहान लहान मुले मुली शाळेच्या सुट्टीमध्ये व शाळा सुटल्यावर त्या पाण्याच्या टाकीच्या परिसरात व त्या पाण्याच्या टाकीखाली खेळत असतात. जर भविष्यात त्या जुन्या शाळेल्या पाण्याच्या टाकीपासून त्या शाळेतील काही मुलामुलींच्या व गावातील नागरिकांच्या जीवितास काही धोका झाला तर त्याला फक्त जबाबदार आरडगावचे ग्रामसेवक आणि सरपंच हेच राहतील अशी चर्चा आरडगावच्या नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे. आणि आता अशी चर्चा आरडगावात होताना दिसून येत आहे की ग्रामसेवक करतोय नंदकिशोरासारखी कला आणि सरपंच घालतोय त्याला बलरामासारखा पाठीशी, अशी वेळ आता आरडगावच्या सर्वसामान्याला बोलण्याची आलेली आहे. प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.